महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
सध्या आम्ही उपस्थित आहेत वसमत येथील उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर. या ठिकाणी उपविभागीय कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसलेले काही या ठिकाणी बघू शकता आपण, बचत गटाच्या महिला सुद्धा या उपोषणामध्ये बसलेल्या आहेत आणि दुसरे संतोष हादवे हे सुद्धा या ठिकाणी उपोषणासाठी बसलेले आहेत. आता आपल्यासोबत बोलण्यासाठी Republican Party of India Athawale गटाचे वसमत तालुक्यातील ज्येष्ठ नेते निकालजे साहेब आहेत. या ठिकाणी या बचत गटातील महिलांना आमरण उपोषण बसण्याची वेळ आलेली आहे, काय कारण आहे, काय सांगणार?
बघा, महत्त्वाचं सांगायचं म्हणजे म्हणजे लक्षात यावं म्हणून वसमत नगरपालिके हद्दीतील आजच्या घडीचा प्रभाग क्रमांक आठ, नगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक आठमध्ये सत्तावीस जुलै रोजी जिल्हाधिकारी यांच्या परवानगीने महिला बचत गट व संस्था यांच्यासाठी एक स्वस्त धान्य दुकानाचा परवानासाठी जाहीर प्रकटन दिलं होतं. या जाहीर प्रकटनासाठी पहिल्यांदा महिला बचत गट यांना प्राधान्याने अनुक्रमाने परवानगी देण्याच्या शर्ती व अटी जिल्हाधिकारी यांच्या प्रकटनामध्ये होत्या. त्यानंतर सहकारी संस्था व सेवाभावी संस्था यांना प्राधान्य राहील म्हणून व प्रभाग क्रमांक आठ मधील चार दोन संस्था व दोन महिला बचत गट, तीन महिला बचत गट, या महिला बचत गटांनी मेहनत करून बचत गट निर्माण केला व कागदपत्रे जमा करून शा जिल्हाधिकाऱ्याकडे राशन दुकान परवान्यासाठी अर्ज केला. या अर्जामध्ये श शर्ती व अटी अशा होत्या की पहिल्यांदा बचत गट हा रजिस्टर्ड असला पाहिजे, तो रजिस्टर झाल्यानंतर त्याचं लेखापरीक्षण, अकाउंटिंग आणि हिशोब असला पाहिजे आणि त्या बचत गट बँकेमध्ये त्या बचत गटाचं टर्नओव्हर असलं पाहिजे. या अटी शर्तीवर सर्व बचत गटांनी अर्ज दाखल केले. परंतु बाब अशी झाली की येथील स्थानिक पुढाऱ्यांनी, स्थानिक नेत्यांनी, जो सर्वेसर्वा आहे वसमत विधानसभेचा, या नेत्यांनी इथलील जिल्हाधिकाऱ्याने गठीत केलेल्या समितीपैकी जो वसमत तालुक्याचा सर्वेसर्वा आहे, ज्याचं की पुरवठा विभागावर कंट्रोल आहे, अशा गठीत केलेल्या आणि सर्वेसर्वा असलेल्या अधिकाऱ्याला फोनवर शिफारस करून व काही मलिदा शिंपडून असे सांगितले की एका बचत गटाला ही परवानगी देण्यात आली. तो बचत गट कोणता? तो बचत गट आहे वसमतच्या नगरपालिकेच्या क्षेत्रातील शुक्रवार पेठमधला, जो की त्याचं नाव हिना बचत महिला बचत गट आहे. त्या महिला बचत गटाचं रजिस्ट्रेशन दोन हजार एकवीसचं आहे. आमच्याकडे असलेले जे महिला बचत गट आहेत त्याचं रजिस्ट्रेशन दोन हजार सतराचं अठराचं आहे. एवढ्या सिनियर बचत गटाला डावलून या वसमतच्या तहसीलदार जे की शारदाबाई नारायण दळवी यांच्यावर आमचा सरळ सरळ आरोप आहे की त्यांनी स्थानिक पुढाऱ्याचं म्हणणं ऐकून संबंधित हिना महिला बचत गटाला तो राशन दुकानचा परवाना दिला. कारण असं नमूद केलं आहे की त्या अटी शर्तीमध्ये वसमत नगरपालिकेच्या नग नगरपालिकेने सर्व बचत गटाच्या दुकानाला ना हरकत प्रमाणपत्र असावं असं शर्तीमध्ये लिहिलं होतं. त्या सर्व बचत गटांनी नगरपालिकेचे ना हरकत प्रमाणपत्र त्या प्रस्तावाला लावले होते. मग गठीत केलेल्या समितीने सर्वांचे ना हरक ना हरकत प्रमाणपत्र गहाळ केले व एकच हिना महिला बचत गटाचं प्रमाणपत्र ना हरकत प्रमाणपत्र त्याला लावलं आणि त्याला परवानगी दिली. ही बाब माननीय जिल्हाधिकारी राहुल गुप्ता साहेब यांच्या लक्षात आली. राहुल गुप्ता जिल्हाधिकारी साहेब यांनी वसमतच्या नगरपालिकेचे मुख्य मुख्याधिकारी श्री चिंचोळकर साहेब यांना फोन करून विचारलं की या ठिकाणी राशन दुकानासाठी आमच्याकडं पाच प्रस्ताव आलेले आहेत, या पाच प्रस्तावापैकी एकाच बचत गटाला तुम्ही ना हरकत प्रमाणपत्र दिले का? तर चिंचोळकर साहेबांनी सरळ सरळ प-, पत्र सांग दिलं आणि सांगितलं जिल्हाधिकारी यांना की आम्ही सर्व बचत गटांना ना हरकत प्रमाणपत्र दिलेले आहे. मग प्रश्न निर्माण झाला की जिल्हाधिकारी गुप्ता साहेब म्हणले की इथं या ठिकाणी एकच ना हरकत प्रमाणपत्र दिसते. मग त्यांनी बाकीचे ना हरकत प्रमाणपत्र गहाळ केले व एकच ना हरकत प्रमाणपत्र दाखवून हिना महिला बचत गटाला ही परवानगी देण्यात आलेली आहे. म्हणून आमचं असं म्हणणं आहे की ज्या बचत गटामध्ये, ज्या संस्थेमध्ये सक्षमता, पात्रता आणि सिनियरिटी आहे, जी सिक्वेन्सनुसार तुम्ही त्यांना परवानगी द्या आणि दिलेली परवानगी ही अवैध आणि शारदाबाई नारायण दळवी तहसीलदार वसमत यांना दिलेल्या मलिदाच्या आधारे ही परवानगी दिलेली असा आमचा आरोप आहे आणि ती हिना महिला बचत गटाची परवानगी रद्द करावी यासाठी या महिला वार्ड क्रमांक आठ मधले जेवढे महिला बचत गट आहेत तेवढे महिला बचत गट या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत, तो परवाना रद्द करावा ही आमची मागणी.
या ठिकाणी आता उपोषण करते संतोषजी हादवे आहेत. या ठिकाणी महिलासह आपल्याला या ठिकाणी उपोषणाला बसल्याची वेळ काय सांगणार?
मी संतोष हादवे, कोहिनूर कॉलनी, गोविंदनगर या भागात मी वीस ते पंचवीस वर्षापासून सामाजिक राजकीय क्षेत्रात काम करतोय आणि ह्या भागातील जी कोहिनूर कॉलनीचा भाग, गोविंदनगरचा भाग, त्याचप्रकारे राधाराम टॉकीच्या पाठीमागाला जो एरिया आहे जिथे की ते पाचंगेचे घरं, जाधवचे घरं आणि परत साबणे पाटलाच्या बचत गट यांना मंजुरी दिलेली आहे. बाकीच्या गटाचे कुठल्याही प्रकारचे फॉर्म यांनी मनाभावातून तपासलेले नाहीत. आमचा सरळ सरळ आरोप आहे की त्यांनी ही जाणीवपूर्वक जे समितीतील सदस्य आहेत, जे पाच जण सदस्य आहेत, प्रोट अधिकारी आहे, आर्थिक विकास महामंडळाचे जे कोणी लोक आहेत ते लोक आहेत, त्याच्यानंतर वसमतच्या तहसीलदार मॅडम आहेत, त्याच्यानंतर मुख्याधिकारी मुख्याधिकारी अपेक्षित असतो. प्रशासन शासनाच्या जी आर नुसार मुख्याधिकारी हा सहसदस्य त्या समितीत असायला पाहिजे. मुख्याधिकाऱ्यांना लॅपटॉप जवळ घेऊन बसायला पाहिजे. त्यांनी त्या संस्थेचा आता ज्यांनी जे हिना महिला बचत गटाला तुम्ही जे आता राशन दुकान दिली त्याच्यात तुम्ही रजिस्टर नंबर आहे का वरी? त्या फाईलवर रजिस्टर नंबर सुद्धा नाही. जो की त्यांच्या दहा महिलांचे जे नावं असतात त्यासमोर रजिस्टर नंबर असायला पाहिजे. त्यांच्या फाईलमध्ये कुठ्या कोणत्या ठिकाणी रजिस्टर नंबर नाही त्यांचा, त्यांचा रजिस्टर नंबर चेक करायला पाहिजे. त्यांची संस्था केव्हाची ते चेक करायला पाहिजे. त्यांचे बचत गट, त्यांच्या बचत गटाने किती रुपये घेतला आजपर्यंत, लोन घेतलं, किती रुपये फेडलं, तो सक्षम गट कोणत्या कारणाने, त्या गटाची पूर्ण चौकशी त्यांनी करून प्राधान्यक्रमानुसार त्यांना जरी दिला असेल दुकान, आम्हाला काही नाही, आम्ही आमच्या गल्लीचं स्वागत करू. आमच्या महिलांचा बी विषय असा होता की आपल्या गल्लीचा फायदा व्हावा, आपल्या गल्लीच्या लोकांना गैरसोय होऊ नये, एका सक्षम चांगल्या गटाला, चांगल्या संस्थेला तेथील दुकान मिळायला पाहिजे. आमचा हट्ट असा नव्हता की दुकान आम्हालाच भेटायला पाहिजे. त्या गल्लीत सक्षम गटाला दुकान जर मिळाली तर तिथल्या जनतेची, आजूबाजूच्या जनतेची ही गैरसोय होणार नाही. आणि त्यांनी आज सरळ सरळ असं केलंय की ज्या गटाचे कागदपत्र कुठल्याही प्रकारचे नाहीत त्या गटाने पाच स्टेट स्टेटमेंट मागितली होती. आज आमच्या हिना महिला गच बचत गटाची स्टेटमेंट आहे दोन हजार अठरा पासूनची चार पानाची स्टेटमेंट आहे आमच्याकडे. चार पानाची आपल्या भीना भीमाई महिला गटात बचत गटाची चार पानाची स्टेटमेंट आहे. आणि या हिना महिला बचत गटाची फक्त पाच फक्त पाचच पॉईंट आहेत स्टेटमेंटचे, जेणेकरून ते दोन तीन आहे तर ते बावीस तेवीसचे आहेत आणि या ऑगस्ट महिन्यातली एक एंट्री आहे, त्याच्यामध्ये हजाराची एक एंट्री आहे.
हजार हजार रुपयाचे इंटरेस्ट
तुम्ही कोणतं स्टेटमेंट पाहिलं? आणि त्याच्यानंतर माझी दुसरा सवाल आहे तहसीलदार मॅडमला. तहसीलदार मॅडम, जेव्हा वीस ऑगस्टची तुमची लास्टची तारीख होती, वीस जुलै का वीस ऑगस्टची तुमचे जाहीर प्रकटन निघाल्यानंतरची फॉर्म भरून घेण्याची सोळा दुकानाची जाहिरात निघाली होती. अहो गोरगरीब लोक ज्यांनी त्यांचे फॉर्म घेऊन तुमच्या दा-, दारात आले होते, वीस ऑग वीस आठची वीस आठला बहुतेक ती तारीख होती ती, त्यावेळेस एकवीस तारखेला जे लोक आले त्यांना तिथून हकालून देण्यात आलं. वीस तारखेला संपून गेलं तुमचे फॉर्म भरण्याची तारीख. आणि या हिना महिला बचत गटाच्या फाईलमध्ये तुम्ही तुमचं जे ऑडिट लावलं तीन वर्षाचं, ते तीन वर्षाचं ऑडिट अठरा दिवसानंतर त्या फाईलमध्ये कुठून आलं
किनवटचा ऑडिट येते
ऑडिट? आणि एकाच दिवसात तुम्ही तीन वर्षाचं ऑडिट लावता का? ऑडिट एका दिवसात तीन वर्षाचं कसं बनवलं गेलं? तुम्ही काय राज तुम्हाला राशन दुकान घ्यायची म्हणून तुम्ही बनवलं का हे? आणि मुख्याधिकारी साहेबाला मला सवाल आहे, मुख्याधिकारी साहेब तुम्ही ही संपूर्ण फाईल चेक केली का? फाईल चेक करून तुम्ही त्या संस्थेला, ज्या गटाला तुम्ही हे असं प्रमाणित करून दिलं की ही हिना महिला बचत गट दोन हजार अठरा एकोणीस जे बी काही त्यांचा ता-, तारीख असेल त्या तारखाला तुम्ही काय लिहिले की हे घर या गटाचे काम समाधानकारक आहे आणि याला मी असं प्रमाणित करून देतो की ह्या गटाला हा प्रमाणित करून देतो म्हणून तुम्ही पत्र दिले. त्या पत्रावर तुम्ही मला एक गोष्ट सांगा मुख्याधिकारी साहेब, तुम्ही त्या गटाचे सर्व कागदपत्र चेक केले का? तो गट सक्षम आहे तुम्ही पाहिलं का? आणि तुम्हाला त्या दिवशी जे पत्र तुम्ही जे काढलं त्या दिवशी नऊ दहा दोन हजार पंचवीसला, ते दोन नऊ दहा दोन हजार पंचवीस म्हणजे जवळपास तुम्ही पंधरा वीस नंतर तुम्हाला हे कोण पत्र मागितलं
तुमचं बाईला बोला लय वेळ
करायला पाहिजे. जिल्हाधिकारी साहेब तुम्हाला माझी विनंती आहे, पहिली समिती सदस्य सोडून दुसरे सदस्य नेमा आणि तुमच्या देखरेखीखाली दुसरी समिती नेमून चौकशी करा आणि त्यामध्ये सक्षम गटाला न्याय द्या, ही माझी विनंती आहे.
दुकान भेटण्यासाठी तुम्ही अर्ज केला होता, तुमच्या ब- बचत गटाला डावलून दुसऱ्या बचत गटाला देण्यात आलं, काय वाटतं तुम्हाला?
आणि या किंवा बाई दहा दहा घंटे लावता
आमचा भिमाई गट एक चालू असताना आमच्यावर अन्याय झाला आहे.
बस
आम्हाला न्याय पाहिजे. आणि आम्ही इतका गट मेहनतीनं करून सगळे कागदपत्र जमा केले आणि दिले, तरी मॅडमनं आमचं काही केलं नाही.
किती वर्षापासून तुमचा गट आहे?
कोणाचं सांगितलं दोन हजार अठरापासून
अठरा दोन हजार अठरा
अठरा.
हा दोन हजार अठरापासून आहे. आम्ही लोन सुद्धा घेतलेलं आहे. आम्ही अजून फेडायलोच. इतकं चालू असून आंधळे आम्हाला ठेवलं आणि त्या खोट्या गटाला न्याय दिला. एवढं बोलून संपलं.
काय मागणी आहे तुमची सरकारला, काय विनंती?
आम्हा आमच्या भिमाई गटाला राशन दुकान द्यावं, हिना गटाचं रद्द करावं आणि आम्हाला भिमाई गटाला राशन दुकान द्यावं, ही आमची मागणी आहे.
विना
जी आर काढला होता की या सुद्धा बचत गटाने अर्ज दाखल केला होता, परंतु चांगल्या गटांना डावलून एक हिना नावाच्या गटाला जे प्रमाणपत्र दिलेले ते रद्द करून व्यवस्थित त्याची चौकशी करून योग्य त्या गटाला हे राशन दुकानदार दिलं पाहिजे या मागणीसाठी या ठिकाणी हे आमरण उपोषणाला बसले.
तेच आपलं राशन दुकान अर्धा बाई.
आता याच आमरण उपोषणाची शासन दखल घेईल का आणि योग्य ती चौकशी करून न्याय मिळेल का हे तेवढं पाहणं महत्त्वाचं आहे. यासाठी पाहत राहा महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. मी नागराज येंगडे, वसमत, हिंगोली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.